नमस्कार मित्रांनो, जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज नगर नाशिकमध्ये गारपिटीचा इशारा हा हवामान खात्याने देण्यात आलेला आहे. मित्रांनो, हवामान अंदाजच्या बातमीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, पूर्वमोसमी पावसाच्या सरींची हजेरी कायम असल्याने राज्यात कमाल तापमानाचा चढ उतार होत आहे. आज तारीख सोळाला राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा तर नाशिक नगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकणात मात्र उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट हा कायम असल्याने हवामान विभागाने म्हटलेले आहे. दक्षिण श्रीलंकेजवळ बंगालच्या उपसागरात समुद्र सपाटीपासून चार पॉईंट पाच किलोमीटर उंचीपर्यंत चक्रवात वाऱ्यांची स्थिती आहे. त्यापासून लक्षद्वीप बेटापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. तर दक्षिण कर्नाटकपासून विदर्भापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. यामुळे आसपास पोषक हवामान येत असून रविवारपर्यंत तारीख एकोणीसला अंदमान बेट समूहावर मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. राज्यातही पूर्वमोसमी पाऊस पोषक हवामान आहे. आज तारीख सोळाला कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर नाशिक नगर आणि जिल्ह्यात गारपिटीचा येलो अलर्ट हा जाहीर करण्यात आलेला आहे. उत्तर कोकणात मात्र उष्ण लाटेचा इशारा हवामान विभागाने वर्तवण्यात आलेला आहे.